हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mr and Mrs Ghogale. आज आपण Paplet फ्रायची रेसिपी बघणार आहोत, तर चला बघूया.
आज आपण Paplet फ्राय करणार आहोत. त्यासाठी हिरवा मसाला तयार करणार आहोत. कोथिंबीर, लसूण, मिरची आणि अद्रक ह्याची पेस्ट करायची.
हिरव्या मसाल्याचा जो वाटण आपण केला होता तो आता पापलेटला एकदम छान लावून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण मसालेसुद्धा टाकणार आहे. ते काय काय लागणार आपण बघूया. तर इथे हळद घेतली, हिंग, लाल तिखट, धना पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि लिंबू घेतलं आहे.
बाबा टोल माफी आता. तुझ्या ट्रकवाल्यांनाच गेला. ट्रकवाल्यांकडूनच टोल घेतो. बाकीच्यांकडून नाही.
सर्व मसाले आपण टाकून घेतलेत.
नाही घेत आता.
ह्याला आता मस्त असं मॅग्नेट करून घ्यायचं आहे आपल्याला.
पावडर वाल्यांना फक्त टोल आहे. बाकी कोणालाच नाही. बघ, ती जोरात जाते, तिच्यामुळे शिकली ती गप. ते हात लावत नाही, जोरात शिकवता करते.
दिसतं.
छान असा मसाला आपला लावून झाला आहे पापलेटला. आता आपण ह्याला मॅग्नेटसाठी ठेवून देऊया 15-20 मिनटं. त्याच्यानंतर आपण ह्याला फ्राय करायचं आहे. आता आपण Paplet फ्राय करून घेऊयात. त्याला लागणारं साहित्य आहे रवा, तांदळाचं पीठ, धना पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ. हे मिक्स करून घ्यायचे आणि मग आपण Paplet फ्राय करून घेऊ. तेल इथे तापलेलं आहे आणि आता हे जे आपण मटेरियल घेतलं होतं ते आपण आता मिक्स करून घेऊयात.
कशी वाटली तुम्हाला पापलेट फ्रायची रेसिपी? हिरवं वाटण आणि आपले घरगुती मसाले वापरून आपण हे Paplet फ्राय केलेले आहेत. एकदम चविष्ट लागतात खाण्यासाठी हे. तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.